नमस्कार, तर बघूयात अ, सध्याचे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय बाजारभाव चालू आहे डिटेलमध्ये बघूयात. मेहकरमध्ये सहाशे दहा क्विंटलची आवक आलेली आहे. जास्तीत जास्त चार हजार चारशे पस्तीस रुपये बाजारभाव गेलेला आहे. कमीत कमी चार हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. सहाशे दहा क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर बघितलं तर नागपूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार सहाशे तर कमीत कमी चार हजार शंभर रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तीनशे बेचाळीस क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव त्या ठिकाणी चांगली सुधारणा आहे. चंद्रपूरमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. कमीत कमीसुद्धा चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. सोळा क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव या ठिकाणी चांगले आहेत, तरीसुद्धा बाजारभाव जे आहे कमीत कमी एक पाच सहा हजार रुपये गेले तर आणखीन चांगलं होईल. कमीत कमी पाच हजार सहा हजार बाजारभाव गेला पाहिजे. माजलगावमध्ये जास्तीत जास्त पाच हजार बाजारभाव जे आहे सहा हजार रुपये झालेच पाहिजे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.